नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. ढाणकी येथे मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट, तब्बल 15 नागरिकांचा घेतला कुत्र्याने चावा. ढाणकी परिसरातील नागरिक मोकाट कुत्र्यांच्या सुळसुळाटाने त्रस्त झाले आहेत. रात्रभर भुंकणे आणि दिवसा वाहनधारकांच्या मागे धावणे, पादचाऱ्यांवर गुरगुरणे हाच त्यांचा दिनक्रम असतो. मालकाचे यांच्यावर लक्ष नाही. सकाळी 6 ते 7च्या दरम्यान ढाणकी प्रभाग क्रमांक 16मध्ये तब्बल 15 ते 16 जणांना कुत्र्यांनी चावा घेतला. उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात गेले असता कोणत्याही प्रकारची लस उपलब्ध नसल्याने बाब समोर आली आहे. यावेळी कोणतेही डॉक्टर ड्युटीवर हजर नव्हते. त्या गंभीर अवस्थेत उपचारासाठी रुग्णांना उमरखेड येथे सरकारी दवाखान्यात जाण्याची वेळ आली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र ढाणकी हे नावालाच आहे का, असे प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. नगरपंचायतीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
तुम्हाला काटा क्या कुत्ता?
हाँ.
कहाँ काटा?
ये बता बता, हाँ, इसको बोलने लगा.
बता. इंजेक्शन लिया क्या?
15 से 20 जने को काटा.
इंजेक्शन?
इंजेक्शन नहीं दिया है, इंजेक्शन नहीं.
क्या बोले?
डॉक्टर नहीं है या कोई नहीं है.
चलो, ये इनको इनको पूछ.
Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.